नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, AdarshVidya या शैक्षणिक यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वर्ग दहावी करिता असलेला श्रेणी विषय जलसुरक्षा यातील जलव्यवस्थापन या घटकातील तिसरा म्हणजे जलकायदे आणि नियम तीन पूर्णांक तीन या उपघटकातील उपक्रम लिहिणार आहे. त्याचे नाव आहे महाराष्ट्र राज्याच्या जलनीतीचा अभ्यास करणे. तर मग लगेचच उपक्रम लिहायला सुरुवात करूया. घटक जलव्यवस्थापन, उपघटक जलकायदे आणि नियम. उपक्रमाचे नाव महाराष्ट्र राज्याच्या जलनीतीचा अभ्यास करणे. एक. उपक्रमाचा उद्देश. एक. विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या जलनीतीतील प्रमुख मुद्द्यांची माहिती करून देणे. दोन. राज्यातील जलसंपत्तीचे व्यवस्थापन, वापर, संवर्धन याबाबतची तत्त्वे समजावून घेणे. तीन. पाण्याच्या शाश्वत वापराबद्दल जनजागृती करणे. दोन. उपक्रमासाठी नियोजित कालावधी. एक. कालावधी दोन दिवस. एक. पहिला दिवस माहिती संकलन, पाठ्यपुस्तक, इंटरनेट, शासन निर्णय. दोन. दुसरा दिवस माहिती सादरीकरण व चर्चासत्र. तीन. साहित्य व उपकरणे. एक. शालेय पाठ्यपुस्तके, भूगोल, पर्यावरण शिक्षण. दोन. शासन निर्णय व सरकारी वेबसाईटवरील धोरणपत्रे. तीन. वही, पेन, प्रोजेक्टर किंवा चार्ट पेपर. चार. आकृत्या व छायाचित्रे संकलनासाठी इंटरनेट. चार. उपक्रमाची कार्यपद्धती. महाराष्ट्र राज्याच्या जलनीतीची धोरणे, उद्दिष्टे, विशिष्ट योजना व त्यात समाविष्ट ठळक बाबींची सविस्तर माहिती. महाराष्ट्र सरकारने दोन हजार एकोणीस साली जलनीती जाहीर केली, ज्याचा मुख्य उद्देश राज्यातील मर्यादित जलसंपत्तीचा कार्यक्षम व शाश्वत वापर करणे हा आहे. या धोरणात प्रत्येक थेंब मोलाचा ही संकल्पना मांडली आहे. उद्दिष्टे: पाणी बचत, न्याय्य वाटप, लोकसहभाग, पाण्याचा पुनर्वापर आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर दीर्घकालीन नियोजन, सिंचन क्षेत्रात ठिबक व फवारणी यांसारख्या सूक्ष्म सिंचन तंत्रांचा प्रसार करून तीस ते चाळीस टक्के पाणी बचतीचा उद्देश आहे. ग्रामीण पाणी पुरवठा, प्रत्येक गावात सुरक्षित व स्वच्छ पिण्याचे पाणी पुरवणे, महिलांचा सहभाग वाढवणे. शहरी क्षेत्रात मलजल शुद्धीकरण व त्याचा पुनर्वापर, पावसाचे पाणी साठवणूक, रेन वॉटर हार्वेस्टिंग सक्तीने करणे.
धरण व्यवस्थापन, मोठ्या धरणांमधून पाणी वाटप पारदर्शक पद्धतीने करणे, तसेच सिंचनासाठी पाण्याचा न्याय्य वापर करणे. भूजल व्यवस्थापन, भूजल पुनर्भरणासाठी शेततळे, परसबाग पाणी साठवणूक, पाझर तलाव यांसारख्या उपाययोजना राबविणे. हवामान बदलाचे आव्हान, दुष्काळ प्रवण भागात पिकांचे वैविध्य, जलस्रोतांचा कार्यक्षम वापर आणि शाश्वत पीक पद्धती विकसित करणे. लोकसहभाग, जलसंधारण समित्या, ग्रामपाणी समित्या, वॉटर युजर असोसिएशन यांना बळकटी देणे. पाणी पुनर्वापर, औद्योगिक व शहरी वापरासाठी प्रक्रिया केलेले सांडपाणी, ट्रीटेड वेस्ट वॉटर वापरण्याला प्रोत्साहन. विशिष्ट योजना, जलग्राम योजना, जाळा संजीवनी, जलयुक्त शिवार अभियान यांसारख्या योजनांना पुढे चालना. महिला व वंचित घटकांचा सहभाग, निर्णय प्रक्रियेत महिला व शेतकरी संघटनांचा सहभाग सक्तीने. तंत्रज्ञान वापर, पाणी मोजणी, water audit, G I S mapping, satellite imagery यांचा वापर करून पाणी व्यवस्थापन, कायदेशीर चौकट, पाणी वापराचे नियम, प्रदूषण नियंत्रणाचे कायदे आणि जलस्रोतांच्या संरक्षणासाठी कठोर पावले. शाश्वत विकासाचा हेतू, पुढील पिढ्यांसाठी जलसंपत्ती टिकवणे. या धोरणामुळे ग्रामीण शहरी पातळीवर पाणी उपलब्धता वाढेल. शेतकऱ्यांना जलसिंचन कार्यक्षमता वाढवून जास्त उत्पादन मिळेल. लोकांमध्ये जलसंवर्धनाची जाणीव वाढेल. निष्कर्ष, महाराष्ट्र राज्याची जलनीती पाणी ही अमूल्य संपत्ती आहे. तिचे संवर्धन, पुनर्वापर आणि समान वाटप हेच भविष्याचे आधारस्तंभ आहे. पाच. आकृती व छायाचित्रे. येथे महाराष्ट्रातील प्रमुख धरणे, जलवाटप नकाशा, पाण्याच्या पुनर्वापराची आकृती जोडता येईल. खाली काही नमुना चित्रे दिलेली आहे. अशीच चित्रे आपण आपल्या उपक्रम नोंदवहीत चिकटवावीत.
सहा. उपक्रम करीत असताना स्पष्ट झालेल्या संकल्पना. एक. जलसंपत्ती मर्यादित आहे, तिचा योग्य वापर आवश्यक आहे. दोन. ग्रामीण व शहरी पाणी व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीने करावे लागते. तीन. पाणी व्यवस्थापनामध्ये लोकसहभाग, महिला व शेतकरी यांचा सहभाग महत्त्वाचा आहे. सात. यातून नवीन काय शिकलात? एक. महाराष्ट्राची जलनीती दोन हजार एकोणीस मध्ये प्रत्येक थेंब मोलाचा ही संकल्पना आहे. दोन. पाणी बचतीसाठी सूक्ष्म सिंचन व पुनर्वापरावर भर दिला आहे. तीन. हवामान बदलामुळे जलव्यवस्थापन अधिक संवेदनशील झाले आहे. आठ. निष्कर्ष. एक. महाराष्ट्राची जलनीती पाण्याच्या शाश्वत वापरासाठी महत्त्वाची आहे. दोन. पाणी बचत, न्याय्य वाटप, पुनर्वापर व संवर्धन या गोष्टींचा अवलंब सर्वांनी केल्यास पाण्याचा तुटवडा कमी होऊ शकतो. नऊ. उपक्रमाविषयी आपले अनुभव. एक. अभ्यास करताना पाण्याबाबतची गंभीरता जाणवली. दोन. पुस्तकात व धोरणात लिहिलेल्या गोष्टी प्रत्यक्षात राबविल्या गेल्या तर किती मोठा बदल होईल हे समजले. तीन. गटाने एकत्र काम केल्याने विषय अधिक स्पष्ट झाला. दहा. पालकांची मदत. एक. संदर्भ शोधण्यासाठी पालकांनी इंटरनेट व वृत्तपत्रे उपलब्ध करून दिली. दोन. चर्चेसाठी मार्गदर्शन केले. अकरा. सहकार्य घेतलेल्या व्यक्ती. एक. भूगोल व विज्ञान शिक्षक. दोन. स्थानिक ग्रंथपाल. तीन. पालक व सहाध्यायी. बारा. संदर्भ साहित्य. एक. महाराष्ट्र जलनीती दोन हजार एकोणीस शासन निर्णय, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन. दोन. शालेय भूगोल व पर्यावरण शिक्षण पाठ्यपुस्तक. तीन. महाराष्ट्र शासनाची अधिकृत वेबसाईट. चार. वृत्तपत्रे व इंटरनेट लेख. कृती. दैनंदिन जीवनातील पाणी वापर तसेच शेती सिंचन, औद्योगिक पाणी वापर यासाठी एक नियमावली तयार करा. नियमावलीचे ब्रीदवाक्य: प्रत्येक थेंब अ भविष्यासाठी संपत्ती. नियम. एक. दैनंदिन जीवनात नळ नेहमी घट्ट बंद ठेवावा व गळक्या नळांची दुरुस्ती त्वरित करावी. दोन. आंघोळ, भांडी धुणे, कपडे धुणे यासाठी पाणी मितव्ययी वापरावे. तीन. पावसाचे पाणी साठवण, रेन वॉटर हार्वेस्टिंग घर, शाळा, उद्योग व शेतांमध्ये सक्तीने करावे. चार. शेतीसाठी ठिबक सिंचन व फवारणी सिंचन यांचा वापर करून तीस चाळीस उ पाणी बचत करावी. पाच. जास्त पाणी लागणारी पिके दुष्काळी भागात टाळावीत आणि हवामानास अनुरूप पीक पद्धती स्वीकारावी. सहा. उद्योगधंद्यात प्रक्रिया केलेले ट्रीटेड पाणी पुन्हा वापरावे व प्रदूषित पाणी थेट नदी व नाल्यात सोडू नये. सात. ग्रामपातळीवर वसाहतीत पाणी वापर समित्या स्थापन करून न्याय्य वाटप करावे. आठ. शाळा, कुटुंब व समाजामध्ये पाणी संवर्धनाविषयी जनजागृती करून प्रत्येक नागरिकाने जबाबदार वापर करावा. भूजल पातळी राखण्यासाठी शेततळे, बंधारे, पाझर तलाव यांसारख्या जलसंधारण रचनांची उभारणी करावी. पाण्याचा अपव्यय टाळण्यासाठी प्रत्येकाने पाणी मोजा और पाणी वाचवा ही सवय लावून घ्यावी. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही शंका किंवा अडचण असल्यास कमेंट करा. आपण जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच चॅनेलला भेट देत असाल तर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळविण्याकरिता आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, सबस्क्रिप्शन हे मोफत असते बर का. धन्यवाद.